नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अंजली अर्णवला ओरडते, काय नुसतं काम करत असतो, ही घे कॉफी आणि जरा कामाला ब्रेक दे. त्यानंतर मात्र अंजली तिथून निघून जाते. इकडे मात्र अर्णव लॅपटॉपमध्ये बघतो की आता इकडे मात्र वेअरहाऊसला आग लागलेली आहे आणि लॅपटॉपमध्ये बघून तो बोलू लागतो की मिस बडबड तिथे काय करत आहे, म्हणून तो धावतच आता तिथे पोचतो. त्यानंतर तो गेट खूप जोरजोरात वाजवतो, परंतु इकडे गार्डसुद्धा बेशुद्ध पडलेला असतो. त्यानंतर त्याला शुद्ध येते आणि तो गेट खोलतो आणि धावतच अर्णव मात्र आता वरती पोचतो आणि त्यानंतर मात्र आता विजेच्या तारा ईश्वरीच्या अंगावर पडणार असतात, तेवढ्यात मात्र तो त्या बाजूला करतो आणि तो आता म्हणू लागतो की कोणाला तरी मदत लागतेच कोणाची तरी, हे कळलं का आता? आणि तेव्हा ईश्वरीला लक्षात येतं की अशा कोणाची माणसाची मदत घेण्यापेक्षा माझी मी धडपडलेली बरी, हे वाक्य तिने त्याला म्हटलं होतं. त्यामुळे आता तिला तिची चूक कळते आणि त्यानंतर मात्र मी मेन स्विच बंद करतो असं तो सांगून तिथून जातो. आणि इतक्यात तो म्हणतो, पण तू एवढा रात्रीचं इथं काय करते आहे? तेवढ्यात ती म्हणते, पण सर तुम्ही, आणि तिचं बोलणं अर्धवटच राहतं. तेवढ्यात मेन स्विच बंद करेपर्यंत ईश्वरीला शॉक लागतो आणि ती खाली कोसळते. दुसरीकडे आत्या मात्र घरी खूप काळजी करत असते. इकडे मात्र आता ईश्वरी बेशुद्ध झालेली असते, त्यामुळे आता अर्णवला टेन्शन येतं आणि हिला आता हॉस्पिटलला न्यायला हवं, त्यामुळे तो तिला गाडीमध्ये घेऊन जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र घरी राकेशला फोन करते ईश्वरीची बहीण आणि सांगू लागते, अजून ती पोचली नाहीये, तुम्ही थोडं काही मदत करू शकाल का? तर तेव्हा राकेश म्हणतो, ठीक आहे मी बघतो. त्यानंतर अर्णव ईश्वरीला घरी घेऊन येतो आणि आजी ईश्वरीला ओळखते. त्यानंतर अर्णव म्हणतो, तू हिला ओळखते का आणि ते कसं काय? तेव्हा अंजली सांगते, अरे हिच्याचकडनं आपण साड्या घेतल्या होत्या आणि आजी हिच्या घरी गेली होती तिला साड्या चेंज करून द्यायला. आणि हे मात्र आता तिथे उभे असलेला राकेश पण ऐकतो आणि त्याच्या पण सगळा प्रकार लक्षात येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक.